नमस्कार, welcome back to my YouTube channel. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने घरी कस्टर्ड पावडर कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी मी इथे एक वाटी कॉर्नफ्लॉवर, एक वाटी साखर, एक वाटी मिल्क पावडर, खायचा कलर आणि 2 वेलची घेतलेले आहेत. आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर, कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर घेऊन त्यामध्ये खायचा कलर आणि वेलची घालून आता सर्व मिश्रण मी मिक्सरला लावून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं मस्त अशी बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता यामध्ये मी 5-6 थेंब व्हॅनिला एसेन्स घालून परत मिक्सरला लावून घेणार आहे. आणि आता तुम्ही एका डब्यामध्ये स्टोअर करून ही पावडर वापरू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.